आठवणींच्या आसाभवती स्मृतिचक्राचा फेरा, भेट आठवे गतजीवाची क्षणभेटीचा सारा. वाट संपता आयुष्याची पुन्हा न फिरणे मागे, त्या वाटेवर कुणी विणावे वहिवाटीचे धागे. तेथे फुलल्या स्मृतिसुमनांचा कुणी वहावा भारा, तेथे फुलल्या स्मृतिसुमनांचा कुणी वहावा भारा. अनासायेन मरणम विना दैन्येन अशा प्रकारचे आदर्श मातेचे जीवन जगणाऱ्या, आपल्या लेखणीला ईश्वरी ओजस्वितेची देणगी लाभलेल्या वैकुंठवासी उर्मिला काकू कराड यांच्या पुण्यस्मरण दिनी त्यांना कोटी कोटी प्रणाम. प्रचंड विद्यावृक्षाच्या गगनांगणापर्यंत झेप घेतलेल्या माईर्स MIT या शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या पत्नी आणि राहुल कराड यांच्या माऊली उर्मिलाताई कराड यांचा जन्म पंचवटी नाशिकसारख्या महाक्षेत्रात जणू भगवंताच्या चरणाविंदी तिथेच त्यांनी जीवनाची मौलिक सुरुवात केली. उर्मिलाताईंचे माहेर आणि सासर ही दोन्ही घराणी वारकरी संप्रदायाची असल्याने त्यांच्या मनावर कायमच संत साहित्याचा विशेष प्रभाव होता. कविवर्य कुसुमाग्रज हे उर्मिलाताईंचे स्फूर्तिस्थान होते. उर्मिलाताईंनी अनेक पुस्तके, काव्यसंग्रह वाचक मनाचा ठाव घेतील असे विपुल असे लेखन केले. लग्नानंतर ग्रामीण वातावरणात त्या होत्या. संसार सांभाळत, कष्ट करीत तरी देखील त्यांनी त्यांचे कविमन कायमच जपले आणि जोपासले देखील.
एक परी तू स्वरूप सुंदरी पृथ्वीवर अवतरली, एक परी तू स्वरूप सुंदरी पृथ्वीवर अवतरली, सौंदर्याची कवी कल्पना साकार सखे तू केली. ठीक आहे, प्रत्येकाचा देवयोग असतो. या जगात किती दिवस राहायचं आणि या जगातून कधी संपायचं हे पांडुरंगाच्याच हातात आहे. नमस्कार.
अतिप्रचंड अशा विद्यावृक्षाचा महाविस्तार असणारी माईर्स MIT शिक्षण संस्था या विद्याविश्वाला मिळालेली एक थोर देणगी म्हणजेच उर्मिलाताई कराड. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या आध्यात्मिक ध्येय आणि ध्यासाला खंबीर असा पाठिंबा उर्मिलाताईंनी कायमच दिला.
विविध साहित्य संमेलने, सांस्कृतिक, धार्मिक कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. पंढरपूरची वारी ही त्यांनी त्यांच्या अखेरपर्यंत केली.
विठ्ठल विठ्ठल उभा तू विटेवरी, विठ्ठल विठ्ठल.
उर्मिलाताईंचा स्वभाव अतिशय शांत, मितभाषी असाच होता. त्या कायम सर्वांची काळजी घेत असत. त्यांच्या या स्वभावाने त्या केवळ एका कुटुंबाचीच माऊली न होता सर्वांचीच माऊली होत्या. 14 विद्या 64 कलांच्या उपासनेत ज्या माऊलीनं आपलं आयुष्य व्यतीत केलं त्या उर्मिलाताई कराड ज्ञानमय, भक्तिमय आणि विठ्ठलमय जीवन जगलेल्या उर्मिला काकू कराड यांच्या स्मृतींना उजाळा देणारा हा स्मृती सुगंध. वैकुंठवासी उर्मिला काकू कराड यांच्या पुण्यस्मरण दिनी त्यांना कोटी कोटी प्रणाम.